शहरातील गुन्हेगारी काही केल्या कमी होण्यास तयार नसून दिवसाआड खुनाचं सत्र सुरूच आहे. नाशिक रोड भागात सराईत गुन्हेगाराची हत्या होऊन दोन दिवसही उलटत नाही तो आज पहाटे सातपूरच्या प्रबुद्धनगर इथं अज्ञात व्यक्तीची तीक्ष्ण हत्यारानं वार करून खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली. गेल्या आठवड्यातच अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कामटवाडे परिसरात एका सतरा वर्षीय तरुणाच्या खुनाची घटना घडली होती. नाशिक शहरात दिवसेंदिवस वाढत्या खुनाच्या घटनांमुळे नाशिककर पुरते भयभीत झाले. सातपूर परिसरातील प्रबुद्ध नगरात एका पंचेचाळीस वर्षीय इसमाचा मध्यरात्रीच्या सुमारास खून झाल्याची माहिती सातपूर पोलिसांना मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी एका संशयितास ताब्यात घेतलं असून पोलीस त्याची कसून चौकशी करीत असल्याचं सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी सांगितलंय.
सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रबुद्धनगर या ठिकाणी दिनांक पाच रोजी पाच मे रोजी पहाटे एक अनोळखी इसमाचा बॉडी मिळाली अशी माहिती मिळाली. सदर ठिकाणी जाऊन घटनास्थळात असणारे सी सी टी व्ही त्याचबरोबर गुप्त बातमीदार यांच्यातर्फे आमच्या डी बी पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी माहिती घेतली. सदर ठिकाणी जो मयत असणारी इसम आहे त्याचे नाव निष्पन्न झाले. त्याचे नाव संजय जाधव म्हणून आहे, अशोकनगर हे निष्पन्न झालेले आहे. तसेच त्यांना मारणारे दोन्ही इसम संशयित इसम आम्ही ताब्यात घेतलेले, त्यांची चौकशी सुरू आहे. म्हणजे त्यापैकी एका इसमाने त्याचं कबुली दिली आहे आणि त्यातच आणखीन एक साथीदार असण्याचे शक्यता आहे. त्या अनुसरून आमचं चौकशी सुरू आहे, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
याबाबत प्रबुद्धनगर परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास एका पंचेचाळीस वर्षीय मृतावस्थेत पडलेला होता. रात्र असल्यानं हा प्रकार कुणालाही कळला नाही, परंतु दिवस उजाडल्यानंतर येणाऱ्या जाणाऱ्यांच्या नजरेत ही घटना पडल्यानंतर परिसरातील नागरिकांनी सातपूर पोलिसांना कळवली. त्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून तसंच यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख हे देखील तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान या प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेतलं असून सातपूर पोलीस अधिक तपास करीत आहे.
आज महिंद्रा सर्कलच्या मेन गेटवरती ही घटना झालेली आहे. याच्यामध्ये जो मयत आहे त्याची ओळख अजून पटलेली नाहीये. जो आरोपी या ठिकाणी निष्पन्न झालेला आहे तर तो संशयित म्हणून ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे विचारपूस चालू आहे. साधारणतः भांडणाचं कारण हे किरकोळ वाद असं समोर येत आहे. सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि.
हे हा जो इसम आहे हा सकाळच्या सुमारास कळालेला आहे की हा मयत झालेला आहे म्हणून. तर साधारण वय साठ साठ वय असेल त्याचं.
साधारण वय किती त्याचं?
तर आमचे बंधू सुनील पवारनी डिप डिपार्टमेंटला माहिती दिली व तात्काळ पोलीस प्रशासन इथं हजर झालेलं आहे आणि आपण स्वतः बघत आहात इथं कळेल कोण आहे काय.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.